माझे सरकार माझ्यासाठी काय? नमस्कार. तुमचा आमचा सर्वांचा साधा सोपा प्रश्न. महाराष्ट्राची घौडदौड अभिमानास्पद, पण यात माझ्यासाठी काय? सुपरफास्ट महाराष्ट्र, पण ह्यात माझ्यासाठी काय? विकसित भारत, विकसित महाराष्ट्र, मॅग्नेटिक इंडिया, पण यात माझ्यासाठी काय? चला तर मग पाहू आपल्या सर्वसामान्यांसाठी सरकार काय करत आहे किंवा सरकार जे करत आहे त्याचा फायदा आपण सर्वसामान्यांना कसा घेता येईल. सुरुवात करूया कालपासून होत असलेल्या आपल्या लाडक्या देवाभाऊंच्या दावोस भेटीबद्दल. आत्तापर्यंत झालेले सामंजस्य करार सुमारे 52, एकूण गुंतवणूक सुमारे 15 लाख कोटी, त्यात अन्न आणि पेय क्षेत्रातील गुंतवणूक 750 कोटी. काय आहे हे अन्न व पेय क्षेत्र? लोकांच्या खाण्यापिण्याच्या सवयी आणि पद्धती मागील काही वर्षात बऱ्याच बदलल्या आहेत. त्यामुळे त्यानुसार अन्न प्रक्रिया म्हणजे फूड प्रोसेसिंग आणि तत्सम उत्पादनांच्या निर्मिती आणि मूल्यवर्धनात बरेच बदल झाले आहेत. विविध धान्य, फळे व भाजीपाला यावर काढणी पश्चात तंत्रज्ञानापासून शास्त्रशुद्ध प्रक्रिया करून मूल्यवर्धित पदार्थांची निर्मिती केली जाते आणि साठवण कालावधी वाढविला जातो. बेकरी उत्पादने, मिठाई, दुग्धजन्य पदार्थ, मांस, मासे, फळे आणि भाज्यांवर प्रक्रिया करून त्या अधिक काळ टिकवण्याचे आणि खाण्यायोग्य बनवण्याचे काम अन्नतंत्रातील आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे केले जाते. हे करीत असताना त्या पदार्थांची चव, रंग आणि त्यातील गुणधर्म टिकवण्याचे आव्हान आज आपल्यापुढे आहे. तसेच विविध रेडी टू ईट आणि फास्ट फूडची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे आणि त्यामुळे अन्नतंत्र क्षेत्रातील संधी दिवसेंदिवस वाढत आहे. या उद्योगात अनेक प्रकारचे व्यवसाय आणि संस्था आहेत. अन्न आणि पेय उद्योगातील काही महत्त्वाचे घटक म्हणजे अन्न आणि पेय यांचे उत्पादन, अन्न आणि पेय सेवा पुरवणे, अन्न आणि पेय यांची वितरण प्रणाली म्हणजे सप्लाय चेन मॅनेजमेंटची निर्मिती, अन्न आणि पेय मार्केटिंग ज्यामध्ये जाहिरात, प्रमोशन आणि ब्रँडिंग, किंमत ठरवणे म्हणजे प्राईस फिक्सिंग, गोडाऊन साठे म्हणजे वेअरहाऊसिंग इत्यादी विभागात आपल्यासाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. त्याबरोबरच अन्न आणि पेय उद्योगात अन्न आणि पेय तयार करण्यासाठी लागणारी यंत्रसामुग्री, ऊर्जा आणि वैज्ञानिक ज्ञान हे उपलब्ध करून देणे हाही रोजगार होऊ शकतो. चला तर मग या नवीन क्षेत्रातील संधींसाठी आपण सज्ज होऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.